Nate Vicharanche या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आताच या 2024-25 या शैक्षणिक धोरणासाठी शासनाने एक नवीन धोरण आणलेलं आहे, ज्यामध्ये मनाचे श्लोक असतील तसेच मनुस्मृतीमधील श्लोक असतील यांचा अंतर्भाव करण्याचं ठरवलेलं आहे. आणि यासाठी त्यांनी एक 366 पानांचं परिपत्रकही जाहीर केलं आहे आणि त्याच्यावर हरकती मागवण्यासाठी सर्वांसाठी ते खुलं केलेलं आहे. जर आत्ताच आपण जर जागे झालो नाही आणि या गोष्टीवर आपण लक्ष दिलं नाही तर भविष्यामध्ये त्यांनी आता सध्याला एक श्लोक या शैक्षणिक धोरणामध्ये टाकला आहे, पण नंतर ही अख्खी मनुस्मृतीही लागू करतील, कारण की यांना बोलणारं कोणी नाही आणि या संदर्भात आवाज उठवणारं कोणी नाही. तर यासाठीच मी माझ्या कवितेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आव्हान करतो की आपण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जी त्यांनी श्लोक आणि मनुस्मृती लागू करण्याचं ठरवलेलं याला विरोध केला पाहिजे. यासाठी मी एक कविता सादर करतोय. तर कवितेचं शीर्षक आहे माझं धोरण गुलामीचे. आज एक श्लोक आणलाय, उद्या की मनुस्मृती लागू होईल. तू निवांत झोप, तुझं काही देणं घेणं नाही, पण एवढं लक्षात ठेव, पुढची पिढी नक्कीच शंड होईल. पुन्हा तोच ढोरं ओढणं, हलगी वाजवणं, चपला शिवणं आणि घाण साफ करणं तुझा एकमेव धंदा होईल. जनावरातून आता कुठं माणसात आलास, इतिहास आठवून बघ, थोडं तुला त्रास होईल. मानवमुक्तीचं दार शिक्षणानं खुलं केलं, यांनी तेच शिक्षण यांच्या मनासारखं जेरबंद केलं. मग सांग आता ते शिक्षण घेणाऱ्याचा विचार कसा खुला होईल? पोराकडून नीट पाठ करून घे मनाचे श्लोक, मनुस्मृतीचे धडे, बघ ते वर्गात पहिलं येईल, तेव्हा तुझं नाव लयच मोठं होईल. हे सगळं झाल्यावर नाचत घरी ये, त्याचा अंगठा तोडून द्यायची तयारी कर, त्याच्या हातात रापी, घमेलं, हलगी, दोरी दे, तुझ्या आणि त्याच्या गळ्यात मडकं, कमरेला झाडू बांध, कारण मनुस्मृतीनुसार त्याच्या नशिबी हेच येईल. पुन्हा फक्त स्वप्न बघ, हळहळ व्यक्त कर, मानवमुक्तीचे उद्धारकर्ते जन्माला येण्याची वाट बघ, तोपर्यंत तुझी निवांत झोप होईल. बहुजनांनो, हा गैरसमज आत्ताच दूर करा की यात फक्त शूद्रांचेच नुकसान होईल. संविधानाने झालात सारे समान, पण उद्या मनुस्मृतीनुसार बामण तुमचाही बाप होईल. स्त्रीची तर बातच काही न्यारी राहील, ती तर गुलामाची पण गुलाम राहील. आज संविधानिक लढाई चालू आहे, सारे मिळून साथ द्या, नाहीतर उद्या हातात फक्त नंगा नाच बघणे राहील. घराघरात मनूचा विचार आणि गुलामांची कत्तल होईल. घराघरात मनूचा विचार आणि गुलामांची कत्तल होईल. जय भीम.